दर्गा पुजारी समाजतर्फे सत्ताविसावा रोजा इफ्तार हिंदू बांधवांचा मोठा प्रतिसाद. मिरज येथील हजरत सय्यद ख्वाजा शमना मीरा दर्गामध्ये दर्ग्याच्या पुजारी समाज म्हणजेच खादिम समाजातर्फे सत्ताविसावा रोजा सोडण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. सर्व हिंदू बांधवांना सत्ताविसावा रोजा सोडण्यासाठी येण्याचे आवाहन पुजारी समाजतर्फे करण्यात आलेले होते. त्यास मोठा प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येने हिंदू बांधव सत्ताविसावा रोजा सोडण्यासाठी आलेले होते. फडके क्लासेसचे संचालक प्राचार्य डॉक्टर रवींद्र फडके यांनी व त्यांची पत्नी मीनाक्षी यांनी सत्ताविसावा रोजा ठेवलेला होता. असंख्य मुस्लिम बांधव गणेशोत्सव उत्साहाने सहभागी होतात व धार्मिक सलोखा राखला जातो. त्याच पद्धतीने रमजान महिन्यातील मोठा रोजा म्हणजेच सत्ताविसावा रोजा हे अनेक हिंदू बांधव करतात. ही मिरजेची मोठी परंपरा आहे आणि या परंपरेला शोभेल असे रोजा सोडण्याचा कार्यक्रम दर्ग्याच्या खादिम समाजातर्फे म्हणजेच दर्ग्याच्या पुजारी समाजातर्फे केला गेला. याबद्दल सर्वत्र समाधान व्यक्त होत होते. मिरज धार्मिक सलोखा व सर्व धर्म समभाव त्याचे आगळेवेगळे उदाहरण आहे, असे मत ॲडव्होकेट नझीर इन नझीर इनामदार यांनी व्यक्त केले.
शुभेच्छा देते. सर्व मुजावर बंधूंनी अ, सर्वांची चांगली व्यवस्था केलेली आहे, त्यांच्या त्यांनाही अ, धन्यवाद. आणि सर्व धर्म समभाव ही एक अ, सर्वांना प्रेरणा मिळत आहे या सत्तावीसाव्या रोजामधून. आणि सर्वांसाठी आपण अ, दुवा मागूया आणि चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करूया. यासाठी मीही आज सत्तावीसाव्या रोजासाठी अ, इथं मिरज दर्ग्यामध्ये हजर आहे. Thank you.
ठिकाणी अ, रोजा इफ्तार सत्तावीसावा रोजा आज या ठिकाणी संपन्न झाला आणि सत्तावीसाव्या रोजाच्या निमित्ताने मीरासाहेब दर्गा इथले जे पुजारी मंडळी आहेत, मुजावर मंडळी आहेत, त्यांनी सर्व हिंदू लोकांच्यासाठी, जे हिंदू लोक सत्तावीसावा रोजा ठेवतात त्यांच्यासाठी हा रोजा इफ्तारचा कार्यक्रम केला आणि सर्वांना बोलावलं. सर्वांनी या ठिकाणी प्रेमाने या ठिकाणी रोजा इफ्तारची व्यवस्था केली. त्याबद्दल सर्वांचं हिंदू समाजाच्या वतीनं अभिनंदन. आणि पुन्हा एकदा अशाच प्रकारचा हा जातीय सलोखा, धार्मिक सलोखा हा असाच पुढे कायम राहावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.